सेनगाव पोलिसांची धडाकेबाज कारवाई, काही तासात ट्रॅक्टर चोरीचा पर्दाफाश, आरोपी जेरबंद. सेनगाव तालुक्यातील उटी ब्रह्मचारी परिसरात झालेल्या ट्रॅक्टर चोरीचा काही तासातच पर्दाफाश करत सेनगाव पोलिसांनी आणखी एक धाडसी कामगिरी आपल्या नावावर केली आहे. वरिष्ठांचे योग्य मार्गदर्शन आणि पोलिसांच्या सतर्क पेट्रोलिंगमुळे चोरीला गेलेला कुबोटा कंपनीचा ट्रॅक्टर केवळ काही तासात हस्तगत करण्यात पोलिसांना यश आलंय. माननीय पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे व डिवायडर ऑफिसर श्री केंद्रे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यात रात्रीच्या वेळेस दरोडा, जबरी चोरी आणि शेती अवजारे चोरी रोखण्यासाठी विशेष पेट्रोलिंग व नाकाबंदी सुरू होती. दरम्यान दिनांक 23/11/2025 रोजी मध्यरात्री उटी ब्रह्मचारी येथील शेतातील आखाड्यावरनं कुबोटा ट्रॅक्टर चोरीला गेल्याची माहिती सेनगाव पोलिसांना मिळताच सर्व यंत्रणा सतर्क झाली आहे. ठाणेदार पोलीस निरीक्षक दीपक मस्के यांनी तात्काळ पथक स्थापन केले. पथकामध्ये हवालदार वंजारी, हवालदार जीवन मस्के, पोलीस नाईक ओमनाथ राठोड, ली सुरदुसे व चालक मुटकुळे यांचा समावेश होता. स्थानिक गोपनीय माहितीच्या आधारे पथकाने उटी ब्रह्मचारी, साखरा, खैरी, भंडारे हत्ता परिसरात शोध मोहीम राबवली आहे. दरम्यान एका संशयिताला देखील ताब्यात घेण्यात आलंय. पोलिसांच्या चौकशीत आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्याच्याकडून कुबोटा ट्रॅक्टरचे हेड आणि तब्बल 5 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केलाय. या जलद आणि प्रभावी कारवाईमुळे चोरीला गेलेला ट्रॅक्टर पुन्हा मालकाच्या ताब्यात आला असून सेनगाव पोलिसांच्या तत्परतेचं जिल्ह्यात सर्वत्र कौतुक होतंय. वरिष्ठ अधिकारी तसेच स्थानिक नागरिकांनी पोलिसांच्या कार्याचं विशेष अभिनंदन केलंय. Dhumakul Maharashtra News सोबत हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीप वाघ, आजेगावकर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.